नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण की नाही कपाशीच्या फुलांबद्दल माहिती घेऊ की कपाशीचं कापूस या पिकाचं polination कशा प्रकारे होतं. आणि मित्रांनो, याच्यामध्ये खूप शिकण्यासारखं आहे, म्हणजे एक वेगळं polination तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असा आहे की कपाशीला जर फुलं पाहिले तुम्ही तर दोन रंगाचे आपल्याला इथं व्हिडिओमध्ये दिसतात किंवा उघड्या डोळ्यांनी जर पाहिलं आपण कपाशीला दोन रंगाची फुलं असतात. मी विविध शेतकऱ्यांना प्रश्न केले होते की कपाशीला फुलं किती येतात, तर बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं तर कपाशीला दोन रंगाची फुलं येतात, एक म्हणजे पिवळ्या रंगाचं आणि एक म्हणजे गुलाबी रंगाचं. असे विविध शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. दोन दिसतात, कारण की आपल्या उघड्या डोळ्यांनी जर पाहिलं तर दोन फुलं आपल्याला तुम्हाला आजही दिसत आहे. एक हे दिसलं, हे पाहिलं तर पिवळ्या रंगाचं आणि हे दुसरे पाहिलं तर गुलाबी रंगाचे फुलं आपल्याला इथं दिसत आहेत. तर मित्रांनो, कपाशीला फक्त एकाच रंगाचं फूल येतं, ते म्हणजे सफेद कलरचं. एक पांढऱ्या रंगाचं फूल असतं सकाळी, पण त्याचं जी ही क्रिया म्हणजे रंग बदलण्याची जी क्रिया असते ना, ती जवळजवळ त्याच्या पॉलिनेशनमध्ये घडत असते. म्हणजे त्याचं जे polination असतं 4 तासाचं, त्या 4 तासामध्ये हे जे फूल दिसतं ना आपल्याला, याची क्रिया म्हणजे रंग चेंज करण्याची क्रिया आणि पॉलिनेशनची क्रिया सोबत चालू असते. आता याच्यामध्ये ट्विट असा आहे की ज्यावेळेस सुरुवातीला फूल हे निघत असतं, उमलत असतं, एखाद्या पुडीमधून किंवा पात्यामधून फूल उमलत असतं, त्यावेळेस ते पांढऱ्या शुभ्र रंगाचं असतं. पांढरं म्हणजे येलोइश पांढरं आपण त्याला बोलू शकतो, पांढरं पण नाही आणि पिवळसरही नाही, म्हणजे पांढरा आणि पिवळ्याचं कॉम्बिनेशनचं एक सफेद व्हाईट येलो म्हणू आपण, येलोइश व्हाईट त्याला बोलू शकतो आपण. ते फूल सकाळी निघतं. तर मित्रांनो, याची जी पॉलिनेशनची क्रिया असते, तर आपण polination जर पाहिलं तर कपाशी हे सेल्फ पॉलिनेटेड क्रॉप आहे, म्हणजे स्वतःचं परागीभवन स्वतः करणारी ही वनस्पती किंवा ही प्लांट आहे. तर मग ही सुरुवातीला हे फूल पांढऱ्या रंगाचं आपल्याला दिसतं आणि याची जी पॉलिनेशनची क्रिया होते, जे परागकण असेल, जे पॉलिनेशनची क्रिया होते, त्याला जवळजवळ 4 घंटे लागतात. म्हणजे 4 तासामध्ये याचं कंप्लीट polination होत असतं. मग सुरुवातीला जेव्हा polination होतं, सुरुवात पांढऱ्या फुलापासून होते, तर मग ते जवळजवळ असं पिवळसर होत जातं आणि ज्यावेळेस कंप्लीट polination होतं, म्हणजे आपलं बोंड तयार होण्याची सुरुवात होते, त्यावेळेस हे फूल आपल्याला अशा रंगाचं दिसतं. म्हणजे त्याचा जो कलर आहे तो चेंज होत चालतो, म्हणजे थोडासा डार्क पिंकिश व्हाईटिश पिंकिश असेल. त्याच्यानंतर पूर्ण जर polination झालं तर आपल्याला असा डार्क गुलाबी रंग आपल्याला दिसतो. आपण जर पाहिलं हे फूल गळून पडतं आणि याच्यामधून आपल्याला एक नवीन बोंड तयार झालेलं दिसतं. तर बघू शकता तुम्ही आता हे polination कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे हे फूल जे मी काढलं ते पूर्ण सुकून गेलेलं आहे, गुलाबी रंगात बदल होऊन सुकून गेलं आहे. आणि हे बघू शकतात आपण की एक नवीन बोंड तयार होत आहे.
म्हणून हे तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न केला होता की कपाशी या पिकाचं polination कशा प्रकारे होतं हे मित्रांनो आपल्याला कधी कळेल, ज्यावेळेस आपण आपल्या शेतामध्ये फेरफटका मारायला जाऊ, पिकाचं ऑब्झर्वेशन घेऊ, त्याच्याबद्दल माहिती करू की आपलं पीक काय रंग बदलतं आहे, की वाढीची स्टेज आहे, त्याच्यानंतर फुलोऱ्याची स्टेज आहे, त्याच्यानंतर फळं देण्याची स्टेज आहे. या गोष्टी जर आपण पाहिल्या तर आपलं पीकसुद्धा आपल्याशी बोलतं. म्हणून शेतात कधी फेरफटका मारत असणार तर पिकांशी नेहमी बोलत चला की बाबा तुला काय हवं आहे, तू काय करतो आहे, कोणत्या कंडिशनला आहे, हे जर पाहिलं तर या गोष्टींचा अनुभव ॲटोमॅटिकली आपण त्या गोष्टी शिकत जातो. आपल्यालाही माहीत नसतं की आपलं पीक काय करतं आहे, पण आपण जर ह्या गोष्टींकडे त्याचं ऑब्झर्वेशन घेतलं तर काही गोष्टी आपण इकडून तिकडून वाचून वगैरे करू शकतो. म्हणून शेतात फेरफटका मारताना आपल्या पिकाचं ऑब्झर्वेशन नेहमी घेत चला आणि त्याचा फायदा आपल्या शेतामध्ये पिकासाठी करत चला. तर मित्रांनो, हे एक polination होतं, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की कपाशीचं polination किंवा कपाशीमधील polination कशा प्रकारे होतं, फुलांचा रंग कसा चेंज होतो, फुलं किती येतात, याबद्दल तुम्हाला एक माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.